Pachora तालुक्यातील लोहारा येथे चोरट्यांनी चोरी नावाचा शिरच्छेद केलाय. बसस्थानक आवारातील पाच व्यावसायिकांचे दुकाने, रहिवास वस्तीतील दोन घरे लक्ष्य केले. रोकडसह लाखोंचा ऐवज देखील लंपास केलाय. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद देखील झाले. श्वान पथक दुकानदारांनी बंधन न पाळल्याने परत गेले. Pachora तालुक्यातील लोहारा येथे आज दिनांक 25 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी लोहारा गाव लक्ष्य करीत चोरीचा माज करीत लाखो रुपयांचा ऐवज लंपास करीत पोलीस यंत्रणेला तपास करण्याची सलामी ठोकली आहे. लोहारा येथील बसस्थानक आवारात Pawan medical, Sarika mobile and hardware, Chaudhari electronics, Jyoti कृषी केंद्र, नवजीवन किराणा या दुकानांचे शटरचे कुलूप गॅस कटरच्या सहाय्याने तोडून गल्ल्यातील रोख रक्कम व दुकानातील किमती वस्तू यशस्वीरित्या चोरून पोबारा केला. यासोबतच राजेंद्र शेळके यांचे तुकोबा निवास हे कुटुंबीय बाहेरगावी असल्याने तेथे चोरट्यांनी घरातील असलेले सगळे कपाट येथेच अपेक्षा ठेवत सामान अस्ताव्यस्त करीत त्यांच्या घरात त्यांच्या हाती काही लागले नसल्याने आंबेवडगाव रस्त्यावर कुंभार कुटुंबियांच्या आजूबाजूच्या घरांना कडी लावत बंद घराचा कडी कोयंडा गॅस कटरच्या सहाय्याने कापून धान्याच्या कोठडीत ठेवलेला सोन्याचा ऐवज चोरी केला. हे चोरटे चारचाकी वाहनात आलेले होते असा प्राथमिक अंदाज चारचाकी टायरच्या वाहनाच्या दिशा येथील मातीत वाहन गेल्याचे दिसून येते. यामुळे लोहारेकर आता असुरक्षित असल्याचा संदेश जनमानसात गेला आहे, कारण या अगोदर गावात इतक्या संख्येत दुकानात चोरी आज पावेतो झालेली नव्हती. माहिती मिळाल्यानंतर लोहारा येथील आउटपोस्टचे सहाय्यक फौजदार अरविंद मोरे चोरीबाबत तपास होण्याकामी पंचनामा केल्याबाबत सांगत दुपारपर्यंत तक्रारदार आले नसल्याचे सांगितले. सदर चोरी प्रकरणाचा तपास योग्य दिशेने लागावा यासाठी पोलीस विभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुडे, पिंपळगाव हरेश्वर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे, सहाय्यक फौजदार अरविंद मोरे, police Naik Rahul Behre, Atul Pawar, police constable Amol Patil, Namdev Ingale, police Naik Deepak Ahire यांनी घटनास्थळाला पाहणी करून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे अवलोकन केले आहे. या अगोदर झालेल्या चोरीचा छडा लावण्यात पोलीस प्रशासन नापास झालेले असल्याने ही संख्येने दुकानदारांची मोठ्या स्वरूपात असलेली चोरी तपास लागणार काय किंवा नुसती कागदोपत्री नोंद राहते याबाबत प्रश्नचिन्ह असून या हिम्मतबाज चोरट्यांचा तपास लागणे ही लोहारावासियांसाठी काळाची गरज आहे. श्वान पथक यावेळी रिकामे गेले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार बॉबी या श्वानाला घेऊन head constable Sandeep Pardeshi, police head constable Manoj Patil, चालक नाना मोरे हे घेऊन आलेले होते. पण ज्या दुकानात चोरी झालेली आहे या दुकानदारांनी अपेक्षित बंधन न पाळल्याने त्यांना रिकाम्या चक्कर जावे लागले. चोरी ठिकाणी प्रमुखांनी चोरी गेल्याचा सांगितलेला ऐवज खालीलप्रमाणे आहे. वस्तूंसोबत रोख रक्कम पकडता 20,000 पवन मेडिकल येथून गेलेले आहेत. 25,000चा वस्तू चौधरी इलेक्ट्रॉनिक्स येथून पोबारा करत आलेले आहेत. रोख रकमेसह वस्तू 7 लाख रुपये ज्योती कृषी केंद्र येथून चोरण्यात आलेले आहेत. रोख रकमेसह किराणा साहित्य नवजीवन किराणा तर आंबेवडगाव रस्ता घर एक सोन्याची पोत व दुसरा अलंकार 25,000 असं सारजाबाई कुंभार यांच्याकडून चोरून नेण्यात आलेला आहे. राजेंद्र शेडके यांच्या येथील कपाट फोडून सामान अस्ताव्यस्त करून गेला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
माझं नाव दीपक रामदास खरे, लोहारा उपसरपंच. आज सकाळी 4 वाजून 16 मिनिटांनी लोहारा गावामध्ये 7 ते 8 ठिकाणी घरफोडी झालेली आहे, दुकानफोडी झालेली आहे आणि अतिशय म्हणजे भयावह असं परिस्थिती इथे आज आपण बघत आहोत. या संदर्भात पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी आणि कारण की लोहारा हे वर्दळीचं गाव आहे, मार्केटचं गाव आहे. इथे जर असं जर नेहमी जर अशा जर घटना घडत असतील तर याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे किंवा इथे मॅनपॉवरसुद्धा कमी आहे. मॅनपॉवर इथे वाढवली गेली पाहिजे. एकच रात्रीच्या याला फक्त आउट OPला एकच पोलीस असतो आणि एकच पोलिसाच्या भरोशावर लोहारा गावाची ही जी
18 ते 19 गावांची
18 ते 19 गावांची सगळं भिस्त फक्त एकच पोलिसांवर आहे. यावर सुद्धा काही पोलीस अधीक्षक साहेबांनी याच्यावर सक्रिय त्यांनी
लक्ष देऊन
SP साहेबांनी सक्रिय लक्ष देऊन त्याच्यावर तोडगा लवकरात लवकर काढावा, हीच मी SP साहेबांना विनंती करतो.
परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं या गोष्टीमुळे?
हो, अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण की जर 7 ते 8 लाखाचा ज्योती कृषी केंद्र इथे 7 ते 8 लाखाचा मुद्देमाल चोरटे घेऊन पळालेले आहेत. पवन मेडिकल इथे सुद्धा त्यांनी भरपूर म्हणजे त्यांनी 3 ते 4 हजाराचा माल ते घेऊन गेलेले आहेत. सारिका कृषी केंद्र, सारिका हार्डवेअर इथे सुद्धा त्यांनी 3 ते 3.5 लाखाचा मोबाईल्स वगैरे ते घेऊन गेलेले आहेत.
एकूण म्हणजे 10-12 लाख रुपयाचा चोरी झालेली लोहारा गावात.
हो.
तुम्हाला सुरक्षित वाटतं का?
अतिशय असुरक्षिततेची भावना येथे आज निर्माण होते आहे किंवा 20 ते 18 ते 20 हजार लोकसंख्येचं गाव आणि पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये फक्त पोलीस प्रशासन यामध्ये कुठेतरी कमी पडतंय असं आम्हाला एक भावना निर्माण झालेली आहे.
नमस्कार, माझं लोहारा येथे सारिका मोबाईल अँड फर्निचर नावाने एक शॉप आहे. त्या शॉपची रात्री म्हणजे 9-9:30 वाजता आम्ही नित्यनियमाने दुकान बंद करून घरी गेले. त्यावेळेस जेव्हा सकाळी मी आलो, जेव्हा माहिती पडलं त्यावेळेस आमचं दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडलेलं होतं.
जवळपास भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये आमचं मोबाईल वगैरे आणि बरेचसे काहीतरी कॅमेरे वगैरे तोडफोड झाली आहे. टॅब वगैरे असं काहीतरी गेलेलं आहे आमचं. जेव्हा पंचनामा केला साहेबांनी तेव्हा समजलं. अंदाजित रक्कम 3.5 लाखापर्यंत जवळपास आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत शिवराम गीते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.